ऐश्वर्या, तुझ्या गर्भाशयात 3 ते 4 मिलीमीटरचा पॉलिप आहे. पहिल्यांदा पॉलिप म्हणजे काय हे सांगते. गर्भाशयाच्या आतमध्ये जे अस्तर असतं त्याला आपण एंडोमेट्रियम म्हणतो. त्याची एक छोटीशी आउटग्रोथ असते, त्याला आपण पॉलिप म्हणतो. इतका छोटा पॉलिप सहसा आपोआप सुद्धा निघून जातो. पण हा पॉलिप जर हळूहळू मोठा होत असेल, तुला अनियमित रक्तस्राव होत असेल, 2 पिरियडच्या मध्ये तुला सारखं स्पॉटिंग राहत असेल, तुला गर्भधारणा ठेवायची आहे आणि हा पॉलिप फॅलोपियन ट्यूबच्या ऑस्टियापाशी असेल, तर कधी-कधी तो काढायला लागू शकतो. पण जर लक्षणं काही नसतील तर ह्याची सर्जरी करण्याचं काही कारण नाही आहे. ह्याची सर्जरी पण अतिशय सोपी असते, म्हणजे डेकेअर प्रोसिजर असते. एक 5 मिनिटाची सर्जरी, हिस्ट्रॉस्कोप म्हणजे गर्भाशयाच्या आतमध्ये आपण दुर्बीण टाकतो आणि तो पॉलिप आपण मुळापासून काढून घेतो. तर ती इतकी सिंपल असते, अजिबात काळजी करू नको. कळलं?